सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मागच्या भागामध्ये मी तुम्हाला शनी आणि चंद्र या दोन ग्रहांच्या युतीबद्दल बोललो होतो. आता ती युती प्रत्येक स्थानामध्ये कशी फळं देते देते हे तपासू. पत्रिकेतल्या पहिल्या स्थानाकडे जाऊ. पत्रिकेतल्या पहिल्या स्थानामध्ये शनी चंद्र युती असेल तर कमालीचं निराशाजनक आयुष्य मी बघितले. एक प्रकारची अनामिक अस्वस्थता, भीती, दडपण आणि कारण नसताना खालवलेली मानसिकता प्रथम स्थानामधल्या शनिचंद्र युतीची बघ आहे. माझा सल्ला राहील, शनिचंद्र युती जर प्रथम स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीनं थोडंसं मेडिटेशन करणं, ध्यानधारणा किंवा आपण असं म्हणू शकतो की मनाची अवस्था प्रसन्न करण्यासाठी आपल्या संस्कृतीमध्ये जे उपाय सांगितलेले आहेत त्या नक्की कराव्यात. आत्मविश्वास कधी ढळू देऊ नये आणि नको इतकी कमालाची अवस्था खालावते तर त्या खालावणाऱ्या कारणांचा विचार करावा. खरंच ते योग्य आहेत का? आपण जेवढा विचार करतोय तेवढ्या त्या गोष्टींना महत्त्व द्यायचं आहे का? का अकारण आपली मानसिकता खराब करून घ्यायची? सेल्फ कन्व्हिन्सिंग पॉवर वाढवावी हा सल्ला मी नक्की देतो. स्वतःच्या मनाला स्वतःचे स्वतः समज समजूत घालण्याची, समजवण्याची ताकद शनिचंद्र युतीच्या लोकांनी नक्की करावी, विशेषतः प्रथम स्थानामध्ये असेल तर. कारण का यांच्या समस्या कधी सुटत नाहीत. समस्या नेहमी यांच्याकडे येतात असं नाही, हे स्वतः समस्याकडे जातात असे म्हणू शकतो. अकारण वाटणारी भीती का भ्यायचं? समोर जर योग्य कारण असेल तर ती सहज नैसर्गिक मानवी भावना आहे, पण काहीच तसं नसेल तर मग हे तुमच्या मनाच्या कल्पना. शनिचंद्र युती प्रथम स्थानामध्ये असलेल्या व्यक्तीनं स्वतःच्या मानसिकता दृढ करण्यासाठी, स्वतःची मानसिकता सशक्त करण्यासाठी यथायोग्य उपयोग करावे उपाय करावेत. खालावून घेऊ नये सतत. संकटांना, अडचणींना सामोरं जाण्याचं धाडस ठेवावं. समस्या असतील असंही नाही, कारण काय होतं की अनामिकताच ह्या दोन्ही ग्रहांची बघितली मी. अनामिक, सगळं अनामिक आहे. असेल नसेल, अस्तित्वात असेल नसेल, अस्तित्वात असलेल्या, सिद्ध झालेल्या, समोर असलेल्या आणि ज्यांचं अस्तित्व सिद्ध झालेलं आहे, प्रकर्षानं जाणवते, अशा प्रश्नांचाच मागोवा शनिचंद्र युतीतल्या लोकांनी घ्यावा. विशेषतः प्रथम स्थानामध्ये शनिचंद्र युती असेल तर नक्की हे तपासावं. तुर्तास इतकं, धन्यवाद.